आज आपण बघणार आहोत वरून क्रिस्पी आणि आतून मऊ लुसलुशीत जाळीदार आप्पे कसे बनवायचे ते. तुमचं स्वागत आहे CookWithSavi या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग पटकन आपण recipe ला सुरुवात करूया. तर यासाठी मी 1 वाटी तांदूळ, अर्धी वाटी मूग डाळ आणि अर्धी वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. मूग डाळ आणि उडीद डाळ ही घरी जे उडीद आणि मूग असतात त्यापासून बनवलेली आहे, पॉलिश केलेली नाही आहे. त्यानंतर तुम्ही तांदूळ कुठल्याही प्रकारचा घेऊ शकता, तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो. हे व्यवस्थित असे 2 ते 3 पाण्याने मस्त धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर पाणी टाकून जे हे सगळं तांदूळ आणि उडीद मूग डाळ भिजेल त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकून आपण हे रात्रभर भिजत ठेवूया. 7 ते 8 तास भिजल्यानंतर आप्पे हे छान असे टम्म असे फुगतात. त्यानंतर हे सकाळी तुम्ही बघू शकता, मी पण अर्ली मॉर्निंगच हे मिक्सरमधून दळायला घेतलेलं आहे. हे बघा, याचं पाणी काढून टाकायचं आहे आणि तुम्ही बघू शकता तांदूळ आणि ज्या डाळी आपण घेतलेल्या आहे त्या व्यवस्थित अशा भिजलेल्या आहे, म्हणजे फुगलेल्या आहे. तर यामध्ये आता आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत. तर इथे एक टीप आहे की जेव्हा आपण मिक्सरमधून काढतो त्यावेळेस हे तुम्ही बघू शकता थोडंसं मिश्रण मी रवाळ ठेवलेलं आहे, जास्त बारीक करायचं नाही आहे, जसं आपण डोसा किंवा इडलीसाठी करतो, थोडंसं रवाळ ठेवायचं आहे जेणेकरून मस्त अशी जाळी येते त्यामध्ये. हे बघा, मी पूर्ण मिश्रण मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. आता इथे 2 ते 3 मिनटं व्यवस्थित ते फेटून घ्यायचं आहे एकाच डायरेक्शननी, म्हणजे जे आपण सगळे तांदूळ ज्या डाळी आहेत त्यांचं मिश्रण सगळं एकजीव होतं. जर तुम्हाला जास्त जाळी पाहिजे असेल तर यात सोडा नाही टाकायचा, अर्ध निंबू पिळून आणि हे 15 ते 20 मिनटं बाजूला साईडला ठेवून द्यायचं, व्यवस्थित भिजतं. त्यानंतर जितकं तुम्हाला पाहिजे तितकं तुम्ही पीठ साईडला काढून घ्यायचं आणि त्यानुसार चवीनुसार मीठ टाकायचं. आणि इथे आता एक मस्त तडका आपण याच्यात टाकणार आहे, ज्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची, सफेद तीळ, कढीपत्ता, जिरे हे सगळं टाकून एक तडका द्यायचा आहे. हे बघा, आणि त्यानंतर तो तडका या मिश्रणामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल आणि व्हिडिओ इथपर्यंत बघत असाल, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. चला तर मग हे आता व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. साईडलाच मी आप्पे पात्र जे आहे ते गॅसवर गरम करायला ऑलरेडी आधीच ठेवून दिलेलं आहे. हे बघा, त्यानंतर यामध्ये ऑइल पसरवून घ्यायचं आहे सगळीकडे. तुम्ही स्पूनच्या साहाय्याने पण करू शकता हे सगळं. त्यानंतर आता हे बघा, तुम्ही बघू शकता चमच्याच्या साहाय्याने आपण यामध्ये बॅटर टाकूया आणि हे कंपल्सरी झाकून ठेवायचं, म्हणजे वाफवून घ्यायचं आहे. काय होतं मग जेणेकरून हे जे आहे आप्पे ते फुगतात, जाळीदार होतात. त्यामुळे 2 मिनटं हे झाकून ठेवायचं आहे. हे बघा, 2च मिनटं मी झाकून ठेवलेलं आहे. जी गॅसची फ्लेम आहे ती जास्त हाय नाही ठेवायची आहे. जेव्हा आपण यामध्ये मिश्रण टाकतो त्यानंतर गॅसची फ्लेम ही लो करायची आहे. लो फ्लेमवरती व्यवस्थित ते शिजवून द्यायचे आहे, म्हणजे बाहेरून जे आहे तुम्ही बघू शकता मस्त असे क्रिस्पी होतात ते.
हे बघा कसं मस्त असा गोल्डन कलर आला आहे, ज्यामध्ये हिरवी मिरची, कढीपत्ता जो बारीक करून टाकलेला आहे किंवा तीळ ते पण वरती दिसत आहे मस्त. आणि आता पुन्हा हे उलटल्यानंतर 2 ते 3 मिनटं व्यवस्थित मंद आचेवरती क्रिस्पी असे भाजून घ्यायचे. हे तुम्ही बघू शकता, हा बेस्ट ऑप्शन आहे नाश्त्यासाठी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि recipe आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब जरूर करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की recipe कशी वाटली आणि तुम्हाला अजून कुठली recipe बघायला आवडेल हे पण मला तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे बघा मस्त असे दिसत आहे. त्याबरोबर तुम्ही कुठलीही चटणी खाऊ शकता.